दैनिक Bharat Vichar, निर्भीड, अचूक, सत्य बातमी.
ती सगळ्यात पहिल्यांदा जेव्हा आली तेव्हा ती साधारण एप्रिल महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात आली होती. ॲडमिट करायचं तिचं कारण होतं तिला ताप आलेला होता आणि दम खूप लागत होता. तर सगळ्यांना सुरुवातीला वाटलं की चेस्ट इन्फेक्शन आहे, निमोनिया आहे वगैरे. आणि टू एव्हरी वन सरप्राईज, म्हणजे आपण जेव्हा सगळ्या टेस्ट करतो तर तेव्हा एक्सरेमध्ये तेवढं इन्फेक्शन काही दिसत नव्हतं, पण तिचा दम हा कंटिन्यू लागतच होता. म्हणून मग आपण टेस्ट केला सगळ्या, तर टेस्ट केल्यावर असं लक्षात आलं की तिचं किडनीचा प्रॉब्लेम आहे. मग एव्हरीबडी वॉज सरप्राईज की एवढ्या छोट्या मुलीला, 9 वर्षाच्या मुलीला, तिला बाकी काहीच त्रास नसताना तिला किडनीचा प्रॉब्लेम कसा झाला. तिचं क्रिएटिनिन नावाचा एक जो घटक असतो, एक विषारी पदार्थ असतो जो युरिनमधून बाहेर पडायला पाहिजे, तर क्रिएटिनचं प्रमाण तिचं खूप वाढलं होतं आणि त्याचबरोबर तिचं हिमोग्लोबिन खूप कमी होतं, 3 पर्यंत हिमोग्लोबिन कमी झालं होतं. तर हे हिमोग्लोबिन कमी झाल्यामुळे तिला दम लागत होता आणि या क्रिएटिन पण वाढलं होतं. मग आपण ह्याचे सगळ्या खोलात गेलो, याच्या सगळ्या तपासण्या केल्या आणि तपासण्या केल्यावर आपल्याला लक्षात आलं की दुर्दैवाने तिचा किडनीचा आजार हा फार जुना आहे, म्हणजे हा आत्ताचा आजार नाही आहे. मग आपण तिच्या जेनेटिक तपासण्या केल्या की हा जन्मजातच आजार होता किंवा काही होता, तर जेनेटिक तपासण्या पण सगळ्या निगेटिव्ह आल्या. मग आपल्या लक्षात आलं की तिला हा आजार अननोटीस गेला होता, कदाचित तिच्या विल पॉवरमुळे असेल किंवा कदाचित हा बराच जुना आजार होता, त्यामुळे हळूहळू करत हा आजार वाढत गेला आणि जेव्हा लक्षात आला आपल्याला तर तेव्हा तो आजार फारच पुढे गेला होता. आणि मी खरंच कौतुक करेन आरडे फॅमिलीचं की जेव्हा त्यांच्याशी आम्ही चर्चा केली की एवढ्या छोट्या मुलीची किडनी ठीक होऊ शकत नाही आणि आपल्याला तिला एक तर डायलिसिस कंटिन्यू ठेवावं लागेल किंवा ट्रान्सप्लांट करावं लागेल, तर त्यांनी धाडसाने निर्णय घेतला. त्यांच्या आजी, अस्मीची आजी पुढे आली, म्हटली माझ्या तपासण्या करा. एक थोडंसं ॲप्रिहेन्शन होतं तेव्हा की आजीचं वय एवढं जास्त आहे, अस्मीचं वय एवढं कमी आहे, तर आजीची किडनी हेल्दी असेल का, आजीची किडनी एक काढून अस्मीच्या शरीरात बसवली तर अस्मीच्या शरीरात ती किडनी चालेल का, हा तर पहिला प्रश्न होताच. पण दुसरा म्हणजे आजीला दुसरा काही त्रास व्हायला नको की या वयात आजीच्या 65व्या वर्षी जर आजीच्या शरीरातली जर एखादी किडनी काढली तर आजीला ती किडनी काढल्यामुळे काही त्रास व्हायला नको, म्हणून आपण सगळ्या तपासण्या केल्या.
आजीच्याही काही जेनेटिक टेस्ट केला की हे या फॅमिलीत रन होतंय का काही जेनेटिक, तर सगळं निगेटिव्ह आलं. आणि मग त्यानंतर आपण सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात आपण सर्जरी केली. सर्जरी केल्यावर अस्मी आता रिकवर होतीये. अस्मी आता सध्या तरी ती तिचा शाळेचा अभ्यास घरूनच करते, पण आपण तिला परीक्षेला बसायची परमिशन देणार आहोत, जेणेकरून तिचं वर्ष पण वाया जाऊ नये. आणि तुम्ही बघताय की तिची जी आवड आहे, तिची जी ड्रॉइंगची आवड म्हणा किंवा त्याच्या सगळ्या आवडी ती जोपासतीये. तर एका दृष्टीने जो काही ब्रेक लागला होता तिच्या आयुष्यात, हा ब्रेक आता संपलेला आहे आणि आता परत तिची गाडी सुसाट धावणार आहे.
मम्मीने सगळं सांगितलं. मी घाबरली पहिले, नंतर नाही घाबरली. मला बरं व्हायचं होतं म्हणून मी सहन केलं सगळं.
मम्मीने काय सांगितलं, नक्की काय सांगितलं मम्मीने तुला?
काय शब्द सांगितले?
मम्मी बोलली की तुझी किडनीची साईज वाढली नाही आहे, तुला आता किडनी ट्रान्सप्लांट करायला लागेल. मी पहिले घाबरली, पण मी ओके बोलली. बरं व्हायचं होतं, मला अभ्यास करायचा होता.
सो काय बनायचं तुला मोठेपणी?
डॉक्टर.
येस.
ती ड्रॉइंग पण खूप छान करते. कलेक्शन आहे ड्रॉइंग.
इव्हन म्हणजे ट्रान्सप्लांट नंतर चौथ्या दिवशी ती
फोटो आहे तिचा.
फोटो ते आहेत चालू.
हा, भारी आहे.
सो आजीचीच किडनी तुला मिळाली हे सगळं कळलं होतं तुला त्या त्या छोट्या वयामध्ये हे सगळं कळलं तुला?
हां.
हो.
अस्मीच्या पप्पांना विचारायचं आहे की तुमची फायनान्शियल पोझिशन कशी आहे आणि ह्या सगळ्या हॉस्पिटल म्हणजे कसं हा एवढा खर्च मॅनेज वगैरे कसा केला तुम्ही?
मी प्रायव्हेट कंपनीमध्ये कामाला आहे चाकणमध्ये. तर ज्या टायमाला मला समजलं, म्हणजे एप्रिलमध्ये आम्हाला समजलं की अस्मी आजारी पडल्यामुळे आम्ही ॲडमिट केलं आणि त्यानंतर आम्हाला ॲडमिट केल्यानंतर कळालं की डॉक्टरांनी सांगितलं की तिला किडनीचा असा असा त्रास आहे. सुरुवातीला जेव्हा आम्हाला समजलं तर अक्षरशः म्हणजे हा आम्हाला म्हणजे कधी आपण ह्या फील्डमध्ये नसल्यामुळे हा आजार काय आहे ते आम्हाला समजलं नाही, डायलिसिस काय असतं वगैरे काय असतं. मग ते जेव्हा समजलं की असं असं आहे, असं असं करायला लागणार आहे, तुम्हाला किडनी ट्रान्सप्लांट करायला लागणार आहे, त्या टायमाला म्हणजे मी पण अक्षरशः शॉक झालो सुरुवातीला. आणि नंतर मग फायनान्शियल विषय झाला तर नंतर मग सर आपलं आमच्या कंपनीमधून आम्हाला मेडिक्लेम होता. मेडिक्लेम त्याच्यामधून काय तो पण एवढा सगळा एवढा कव्हर नव्हता झाला होता. मग माझे मित्र असतील, माझ्या फॅमिली असतील, त्यांनी थोडी थोडी मला मदत केली. हॉस्पिटलनं पण चांगला सपोर्ट केला की तुम्हाला थोडंफार आम्ही डिस्काउंट पण देऊ आणि तुमचा तुम्ही करून टाका. पण सरांनी सगळ्या डॉक्टर लोकांनी पण चांगलं एकदम टीम्स, खूप चांगली टीम भेटली आम्हाला, त्यातनं आम्ही सक्सेस झालो. यातनंच म्हणजे खूप म्हणजे अभिमान वाटतो आम्हाला.
बेसिकली
डॉक्टर अंकित शर्मा. तर आजींचा जे आपला ऑपरेशन होता हे थोडासा आपल्यासाठी पण डोनर सर्जरी पण थोडी कॉम्प्लेक्स होती, कारण की नॉर्मली आपलं मेन हेतू काय असतो की डोनरला काही अडचण येऊ नये, डोनरला पुढे जाऊन काही प्रॉब्लेम येऊ नये आणि जेवढं लवकर त्यांना आपल्याला हॉस्पिटलमधून बाहेर पाठवता येते, घरी परत पाठवता येते, जेवढा लवकर त्यांना घराच्या कामात परत रिस्टार्ट करायला आपल्याला जमत असेल ते आपल्याला थोडं लक्ष देऊन करायचं असतं. तर यांच्यासाठी आपण जे सर्जरी होती डोनरची ते आपण लॅप्रोस्कोपीने केली. लॅप्रोस्कोपीमध्ये पण यांच्यासाठी वयामुळे आपल्याला थोडंसं सब ऑप्टिमल पोझिशनिंग होती, म्हणजे आपल्याला जसं आपण नॉर्मली ह्या पोझिशनमध्ये आपण जे सर्जरी करतो ते आपल्याला पोझिशन यांना येत नव्हती आणि त्यांचं स्टेचर हाईट थोडी कमी असल्यामुळे ते जागा पण थोडी कमी होती, पण luckily we were able to manage. लॅप्रोस्कोपीली आपल्याला करायला जमलं आणि आजींचं पण will power एवढा होता की ते नेक्स्ट डेच म्हणजे म्हणत होते मला आताच पाठवून द्या. तर म्हणजे she was also very keen की कसंही करून आपल्याला लवकर हे करायचं आणि म्हणून त्यांची रिकव्हरी पण खूप लवकर झाली.
Doctor Manish Kumar Shantaram Mali, consultant nephrologist, Manipal Hospital, Kharadi, Pune. आज आपण इथं आलेलो आहेत तर अस्मी किशोर आरडे आणि विमल आरडे. तर अस्मी आरडेचं आपण तिला लहानपणापासूनच किडनीचा जो आजार होता त्यासाठी आपण तिचं किडनी ट्रान्सप्लांट केलेलं आहे आणि ट्रान्सप्लांट रेसिपियंट आहे ती. तिचं सप्टेंबर महिन्यात ट्रान्सप्लांट झालेलं आहे आणि आज आपण बघू शकता की ती किती हेल्दी आहे. आणि तिची आजी विमल आरडे यांनी तिला आपणहून स्वखुशीने किडनी दिलेली आहे आणि आज यांच्या शरीरातली किडनी अस्मीच्या शरीरात एकदम व्यवस्थित चालू आहे. आज आपण बघताय तर दोघी एकदम खुश आहेत, दोघी एकदम आनंदी आहेत. अशातच आपण अस्मीचा 10वा वाढदिवस पण आपल्या हॉस्पिटलला साजरा केला. तर माझं सगळ्यांना एकच म्हणणं आहे की वय कितीही असू दे, किडनीचा कितीही मोठा गंभीर आजार असू दे, जर फॅमिली खंबीर असेल, भक्कम असेल आणि जर आपण त्याला धैर्याने सामोरं गेलं आणि आपण डायलिसिसच्या ऐवजी ट्रान्सप्लांटचा पर्यायाचा अवलंब केला तर आपल्याला जे आपलं आयुष्य जो ब्रेक लागलेला असतो तो आपल्याला परत आयुष्य पूर्ववत करता येतं. अस्मी आज शिकून पुढे डॉक्टर बनायची स्वप्न बघतीये, तर तिच्या भविष्याला आमच्याकडून शुभेच्छा.